कोळवाडीजवळ ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये ट्रकला बाजूला हटवण्यासाठी वाहनांच्या कित्येक किलोमीटर लांबपर्यंत रांगाच रांगा आज सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी बारा वाजता लागल्या होत्या. बीड तालुक्यातील कोल कोळवाडी या ठिकाणी भरधाव वेगात आलेला ट्रक हा चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या खाली कोसळला होता. यामध्ये ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मात्र सदरील ट्रकला बाजूला हटवण्यासाठी क्रेनच्या सहाय्याने मदत सुरू होती. मात्र यावेळी आज दुपारी बारा वाजता सदरील ट्रकला हटवताना वाहनांच्या लांबच लांबपर्यंत सुमारे पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या व वाहने ठप्प झाली होती. यावेळी ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ट्रकला बाजूला हटवण्यात आले. चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला होता.